नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण एका नवीन विषयावर सुरुवात करणार आहोत. आनंददायी शनिवार याचे अहवाल लेखन कसे करावे, माहे जून 2025 करता इयत्ता पहिली व दुसरी करता हे अहवाल लेखन कसे करावे. जे उपक्रम आपण दर शनिवारी घेत असतो त्याचे अहवाल लेखन आपल्याला दप्तरी ठेवण्यासाठी शासनाचे परिपत्रक आहे. मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नवीन व्हिडिओ आल्यावर नोटिफिकेशन लगेच येईल. मित्रांनो, आपणास जर या आनंददायी शनिवार अहवाल लेखनाची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला मी लिंक दिली आहे, त्यावरूनही आपण प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळेचे नाव टाकून घ्यायचं आहे, तालुका जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी महिना, आठवडा, उपक्रमांचे नाव, पूर्वनियोजन, विकसित होणारे कौशल्य, आवश्यक साहित्य, अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती आणि अंमलबजावणी दरम्यान विद्यार्थी कृती, तसेच सदर कृती इतरांनी राबवण्यासाठी मार्गदर्शक संदर्भ देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. या कॉलमांचा अभ्यास आपण आजच्या या व्हिडिओत सविस्तर करून घेणार आहोत. या ठिकाणी जून महिन्यात तिसरा आणि चौथ्या आठवड्यासाठी आपण दर शनिवारी हे उपक्रम घेतलेले आहे. उपक्रमाचे नाव आहे तिसऱ्या आठवड्यासाठी खेळू मेंदूच्या व्यायामाचे खेळ म्हणजेच ब्रेन एक्सरसाइज गेम. पूर्वनियोजन या ठिकाणी लिहिलेलं आहे. वर्गातील सामूहिक कृती करण्यासाठी विद्यार्थी बैठक व्यवस्था करतात. विकसित होणारी कौशल्य सूचनेप्रमाणे एकाच वेळी दोन्ही हातांनी वेगाने कृती करण्याचे कौशल्य आत्मसात होते. तसेच स्मरणशक्ती, एकाग्रता, तार्किक विचारशक्ती म्हणजेच लॉजिकल थिंकिंग हे कौशल्य या ठिकाणी विकसित होत असतात. यासाठी आवश्यक साहित्य आहे उभे राहण्यासाठी चटई किंवा बसकरपट्टी हे आवश्यक आहे. अंमलबजावणीच्या दरम्यान शिक्षक कृती. या ठिकाणी शिक्षक विद्यार्थ्यांना रांगेत उभे करतात आणि कृतीचे निरीक्षण करण्यास सांगतात. शिक्षकाने ओके किंवा विनर हा खेळ प्रात्यक्षिक करून सादरीकरण केले. अंमलबजावणी दरम्यान विद्यार्थी कृती. विद्यार्थी शिक्षकांच्या कृतीचे निरीक्षण करतात, गटाने सादरीकरण करतात आणि मनोरंजनात्मक बरोबर कृतीच्या सारखेपणावर भर देखील देतात. यासाठी सदर कृती इतरांना राबवण्यासाठी मार्गदर्शन संदर्भ या ठिकाणी आहे. यूट्यूबवरील व्हिडिओ.
या ठिकाणी तिसऱ्या आठवड्यामध्येच त्या शनिवारी अजून दुसरा एक मनोरंजनात्मक खेळ घेतलेला आहे. खेळू मेंदूच्या व्यायामाचे खेळ म्हणजेच ब्रेन एक्सरसाइज गेम. शिक्षक विद्यार्थ्यांना रांगेत उभे करून कृतीचे निरीक्षण करायला सांगतात. विकसित होणारे कौशल्य हा दुसरा खेळ आहे. यामध्ये अंकज्ञान, एकाग्रता, तार्किक विचारशक्ती हे कौशल्य विकसित होत असतात. यामध्ये चटई, बसकरपट्टी आणि खुर्ची यांचा आवश्यक साहित्य म्हणून वापर केला आहे. अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती आहे. शिक्षकाने उच्चारलेल्या अंकानुसार उजव्या हाताने संख्ये एवढी बोटे, डाव्या तर्जनीने दर्शक कृती, डाव्या हाताची बोटे आणि उजव्या हाताच्या तर्जनी दर्शक अशी सुरुवातीला हळूवार आणि नंतर वेगाने कृती करतात. हा खेळ प्रात्यक्षिक करून सादरीकरण केले. या ठिकाणी अंमलबजावणी दरम्यान विद्यार्थी कृती आहे. विद्यार्थ्यांना या कृती किंवा मनोरंजनात्मक खेळ आणि अंकज्ञान समज होताना चेहऱ्यावर आनंद दिसून येतो. याचा संदर्भ साहित्य म्हणून यूट्यूबवरील व्हिडिओ हा घेण्यात आलेला आहे. जूनमधला पुढील आठवडा आहे चौथा आठवडा. या ठिकाणी उपक्रमाचे नाव घेतलेले आहे बोलणारी फिंगर पपेट. हे उपक्रमाचं नाव या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. त्यानंतर पूर्वनियोजन या ठिकाणी केलेलं आहे. विद्यार्थ्यांना कार्डशीट, स्केच पेन अथवा रंगकामाचे साहित्य, कागद, डिंक इत्यादी वस्तू सोबत आणायला सांगतात. त्यानंतर विकसित होणारे कौशल्य या ठिकाणी सृजनशीलता, कलात्मक कौशल्य, संवाद कौशल्य आणि सांघिक कार्य कौशल्य हे विकसित होत असतात. या ठिकाणी आवश्यक साहित्य आहे कार्डशीट, स्केच पेन अथवा रंगकामाचे साहित्य, कागद, डिंक इत्यादी वस्तू हे आवश्यक साहित्य आपल्याला लागणार आहे. त्यानंतर अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती या ठिकाणी आहे. कार्डशीट पेपराच्या मदतीने एका अर्धगोलाकारापासून बोटावर बसेल असा कागदी शंकू तयार करून दाखवतात. बोटावर शोभेल एवढ्या आकारात आवडत्या पशु पक्षी कार्टूनचा चेहऱ्याची चित्र काढतात, त्यात रंग भरतात. चित्र पूर्ण झाल्यावर विद्यार्थ्यांना दिसेल त्या पद्धतीने दर्शवितात. फिंगर पपेट पूर्ण झाल्यावर शिक्षक बोटे उंचावून, नाचवून आणि आवाजात बदल करून सादरीकरण करतात. अंमलबजावणी दरम्यान विद्यार्थी कृती. विद्यार्थी शिक्षकांचे सादरीकरण पाहतात.
शिक्षकांनी दिलेल्या विषयावर गटात विचार करून सामूहिकपणे सादरीकरण करतात. या ठिकाणी मार्गदर्शक संदर्भ म्हणून यूट्यूबवरील व्हिडिओ पाहिलेला आहे. या पद्धतीने आपण पहिली आणि दुसरी करता आनंददायी शनिवार अहवाल लेखन करू शकतो. मित्रांनो, आपणास जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.